नमस्कार, मी अश्विनी कुलकर्णी अनकट स्पेशल या सत्रात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपण शेफ विष्णू मनोहरजी, त्यांचा प्रवास, वर्ल्ड रेकॉर्ड्स आणि बरंच काही आपण सगळं जाणून घेतलंय. आज आपल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी ते एक खास गिफ्ट देणार आहेत. चला तर मग बघूया काय आहे ते गिफ्ट.
एक सोपा छान प्रकार आपण करू आणि अगदी इझिली, म्हणजे आपण नेहमी विड्याचं पान जे आहे ते जेवणानंतर खातो, पण विड्याच्या पानाचे पकोडे म्हणजे आमच्या रामटेकला कपुरी पान मिळतं आणि कपुरी पानाचे वडे असे ते प्रसिद्ध आहे. आणि त्यासाठी चण्याच्या डाळीचं पीठ, त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट, जिरं, मीठ आणि इनो किंवा फ्रूट सॉल्ट ज्याला म्हणतात तेवढंच आपल्याला वापरायचं आहे. चला, सगळ्यात पहिले हे पीठ आपण घेऊ. साधारण 1-1.5 वाटी जर पीठ घेतलं, 1 चमचा आलं, 1 चमचा लसूण, त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं आणि हे सगळं एकत्र करून यात थोडी आपण कोथिंबीर सुद्धा घालू. कोथिंबीर यामध्ये आता इनो घालतोय एक पाव चमचा आणि पाणी थोडंसं असं घट्टसरच भिजवायचं याला. एकदा या गुठळ्या मोडल्या की झालं मग आपलं काम. आणि एक मध्यम आकारा, म्हणजे तेल जे आहे ते खूप जास्त गरमही नको, खूप जास्त थंडही नको. आणि असं तेल एकदा तापल्यानंतर त्यामध्ये त्या पिठात फक्त आपण थोडी कोथिंबीर घालू. पुन्हा एकदा याला एकत्र करू, थोडं पाणी घालू, म्हणजे ते पान जे आहे विड्याचं ते बुडेल इतपत. पानं स्वच्छ धुवून घ्यायची, हे टोक पकडायचं पानाचं, यामध्ये बुडवायचं, त्यावर हे पीठ व्यवस्थित लावायचं. दोन्ही बाजूनी तुमचं पीठ लागायला हवं.
आता जशी ही आपण कपुरी पानाची म्हणजे विड्याच्या पानाची केली, तसंच तुम्ही पालकाची सुद्धा करू शकता. कराल तुम्ही, कराल अशी अपेक्षा आहे मला. Thank you.
Cover करू नका बघा.
माझा पदार्थ आहे, मीच वाव वगैरे म्हणणार नाही.
मी म्हणते वा.
तू वा. Thank you.
Chef Vishnu Manoharji, आज त्यांनी जी रेसिपी दाखवली ती म्हणजे कल्पकतेचा आणि चवीचा खजिनाच आहे. त्यांच्या या हटके रेसिपीसाठी त्यांचे मनापासून आभार. अशीच प्रेरणादायक माणसं आणि हटके गोष्टी घेऊन लवकरच पुन्हा भेटूया. मी अश्विनी कुलकर्णी, माझ्या News Uncut या टीमतर्फे खूप खूप धन्यवाद.